भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग। जिसे देख जमाना हो गया दंग, जिसे ओढ़ के, जिसे ओढ़ के, जिसे ओढ़ के नाचे ले बजरंग, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग। ये भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग। ये भगवा रंग है ऋषि मुनियों और संतों का, ये भगवा रंग है ऋषि मुनियों और संतों का, हिंद के वीर बलियों का और महंतों का। मुझे चढ़ गया भगवा रंग रंग, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग.
येत्या 29 एप्रिल 2025 रोजी श्री भगवान परशुराम जन्मोत्सवानिमित्त समस्त हिंदू ब्राह्मण समाजातर्फे भव्य 3 दिवसीय कार्यक्रमांचं आयोजन आम्ही येथे केलेलं आहे. मी सर्व हिंदू समाज बांधवांना विनंती करतो की 28 एप्रिल रोजी आपल्या मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती छत्रपती संभाजी महाराज यांची गाथा सांगायला, यांच्या कर्तृत्वावर, यांच्या शौर्यावरची गाथा सांगायला पुण्याचे राष्ट्रीय वक्ते श्री अभिजीत मुंडे साहेब यांचं हे भुसावळमध्ये येत आहे. तर मी सर्व हिंदू बांधवांना, सर्व छत्रपती संभाजी महाराजांवर प्रेम करणाऱ्या मावळ्यांना विनंती करेन की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने बियाणी पब्लिक स्कूलच्या मैदानावर 28 एप्रिलला ठीक संध्याकाळी 7 वाजता हजर राहावे आणि कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा. सदर कार्यक्रम हा सर्वांना विनामूल्य आहे, त्यामुळे जास्तीत जास्त हिंदू बांधवांनी आणि मावळ्यांनी हजर राहावे आणि कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा.
भुसावळात झिरो डाऊन पेमेंटमध्ये होंडा शाईन 100. आजच राम होंडा शाईन 100 खरेदी करा आणि मिळवा वॉशिंग मशीन किंवा इन्शुरन्स मोफत. झिरो डाऊन पेमेंटमध्ये होंडा शाईन 100 खरेदी करा आणि येणारे सण उत्सव करा साजरे. राम होंडा शोरूम तर्फे ग्राहकांना सुवर्ण संधी. झिरो डाऊन पेमेंट वरती आजच घरी घेऊन जा होंडा शाईन 100. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच भेट द्या राम होंडा शोरूमला. आमचा पत्ता आहे राम Honda showroom, Jalgaon road, Bhusawal.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.